असतात. सगळ्यांच्या नशिबात ही सरकारी नोकरी नसते आणि ज्या कोणाच्या नशिबात असते ते खूप लकी असतात. तर प्री मेन्स इंटरव्ह्यूची सापशिडी तर सगळेच खेळत आहेत. दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, काही गॅरंटी नसते की किती वर्षानंतर त्यांचं सक्सेसफुल सक्सेसफुल होतील हे. मग या सगळ्या प्री मेन्स इंटरव्ह्यू नंतर जरी ऑर्डर आली तरी केव्हा येईल, काय येईल. आज दोन हजार एकवीस बावीसच्या विद्यार्थ्यांची सुद्धा कृषी विभागातील पोस्टिंग थांबलेली आहे. तीन वर्ष, चार वर्ष हे सर्रास झालेलं आहे. पण आता आपण बघूया की अक्षयच्या आयुष्यात काय झालेलं आहे. तो सक्सेसफुल झाला, पोस्ट निघाली की नाही, चला बघूया.
अरे विशाल, मागच्या वेळेस जेव्हा आपण बोललेलो त्यावेळेस एकदम शांत वाटलं मला तुझ्याजवळ मन मोकळं करून. पण आता त्याला आठ दिवस झाले, अजून पण मॅटचा रिझल्ट नाही.
अरे दोस्ता, तुला मी मागच्या वेळेस पण सांगितलं, यावेळेस पण सांगतो, आपल्या हातात अभ्यास करणं आहे, रिझल्ट येईल. माझं आजच बोलणं झालं रामसोबत. आज तो म्हणत होता आज मॅथचा रिझल्ट आहे म्हणून दहा वाजता. बघ, अकरा साडे अकरा झालेले आहेत, थोडंफार केसचा रिझल्ट लागला असेल. आपण विचार करू, आज काहीतरी नक्की होईल. मला सकाळपासूनच आज काहीतरी देवानं आपलं काहीतरी आज चांगलं हे बघ.
अक्षय, कॉंग्रॅच्युलेशन यार, तुझं नाव आहे लिस्ट मध्ये.
काय
बघू बघू. अरे वा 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 वा.
अरे आनंद, thank you.
हा, आ.
पार्टी पाहिजे भावा.
अरे करू संध्याकाळी पार्टी.
तर या प्री मेन्स इंटरव्ह्यू मधून विद्यार्थी बाहेर निघालेले आहेत. खूप कठीण असतं एक पोस्ट मिळवणं आणि ते फक्त अभ्यास करून पोस्ट घेण्या इतपत सोपं नसतं. दोन तीन वर्ष अभ्यास करा, एक दोन वर्ष वाट पहा, जर काही स्टे आला, काही केस आली तर दोन तीन वर्ष केस लढवा आणि त्यानंतर तुम्हाला तुमची ऑर्डर मिळते. सध्या तर सगळ्यांना वाटतं की एक पोस्ट निघणं हा आपला एंड पॉइंट आहे, पण खरंच या पोस्ट निघाल्यानंतर आयुष्य एवढं सुखासुखी होतं का, की हे एक मृगजळासारखं आहे की आपल्याला वाटत होतं की या पॉइंट नंतर आपलं आयुष्य एकदम सुखाचं होऊन जाईल, पण खरंच असं होतं का? तर चला बघूया सहा महिने कृषी विभागामध्ये काम केल्यानंतर काय सिच्युएशन आहे आपल्या मित्रांची.
सकाळ.
सगळ्यांनी लक्ष द्या इकडं थोडं. आपल्या.
आज आढावा मीटिंग आहे, तर पी एम ए पी एमचा आढावा घेणार आहोत. गायकवाड साहेब, तुमचं काय पी एम ए पी एमचा किती अर्ज झाले?
सर, दोन दोन अर्ज भरले सर.
राहिलेले तीन कधी करणार आहे?
राहिले करून घेतो सर या आठवड्यात.
घ्या लवकर करून तेवढं.
हो सर, करून घेतो. काय बोलायची वेळ येऊ दे.
नेक्स्ट उबाळे साहेब,
साहेब, दोन झालेले आहेत, दोन माझ्या आले नाही. पुढच्या आठवड्यात होऊन जाईल.
अहो गेल्या मिटिंगला पण तुम्ही दोनच सांगितलेलं.
नाही सर, या आठवड्यात होऊन जातील, माझ्या आलेले आहेत अर्ज.
ऑनलाईन कधी करणार? ऑनलाईन झाले
सर, या आठवड्यात होऊन जाईल.
बघा जरा तुमच्या मंडळात काय चाललंय,
चालेल सर, या आठवड्यात होऊन जाईल.
घ्या लवकर करून तेवढं.
हो, ठीक आहे सर.
नेक्स्ट साबळे साहेब, तुमचं काय झालं?
एक आलेला आहे सर माझा अर्ज दिलेला आहे त्यांना क्लास.
ऑनलाईन झालंय साहेब.
हा, एक ऑनलाईन झालाय, एक ऑनलाईन झालाय, त्याच्यातले आता
दिलेला आहे क्लास माझा.
राहिलेले चार कधी करणार आहे?
राहिले ते करणार.
करतो सर चार पाच.
घ्या लवकर करून घ्या तेवढं. नेक्स्ट कदम साहेब,
सर
किती झाले अर्ज काय?
सर गावात प्रचार प्रसिद्धी केली आहे, पण अजून कोणी कागदपत्र दिलेलं नाही आहे सर.
अहो तुम्ही सजेत किती दिवस झाले गेलेले नाही, तुमचं तर नाव आहे.
सर रोज जातोय सर.
काय चाललंय तुमचं मंडळात?
नाही जाते सर, जाते रोज शेतकरी एखादा असतंय बघा गावात.
शेतकरी तक्रार करायला लागले.
आता गाव
अहो अजून त्यांचा मुसळा फुटलेला नाही.
नाही सर, रोज जातोय.
काय चाललंय तुमचं?
अहो हे
तुम्ही सजेत आहे का नाही तुमच्या?
अहो दादा ना
कधीपर्यंत सांभाळायचं त्यांना?
सर रोज जातोय सर.
बरं ते एम आर एस काय झालं?
सर लोकांना सांगितलंय, पण अजून कोणी कागदपत्र आणून दिले.
अहो काय तो पण झिरो अजून झाला नाही तुमचं. टार्गेट कितीच आहे तुमचं?
सर सहा एकर.
किती झालं तुमचं? झिरोच्या पुढे जाणार आहे का नाही तुम्ही?
सर नाही सर, करून घेतोय आता.
घ्या लवकर करून बघा, जमत असलं तर करा, नाही द्या राजीनामा, बसा घरी.
नाही सर, करून घेतोय आता.
सर्वांनी लक्ष द्या. वरून आपला आढावा होत आहे. जी डी साहेब, एस डी ओ साहेब आढावा घेत आहेत आठवड्याला. तर पुढच्या वेळेस सगळे टार्गेट आपलं जेवढं काय असेल तेवढं सर्व पूर्ण करून घ्या. मॅडम त्यांचं नॉन पे करून टाका.
मीटिंग आहे, करा करा, तुम्ही करा नाही.
अहो सर, आता तुम्हाला तर माहिती आहे की आम्ही
तुमच्यामुळे त्यांनी मला रोज
अहो सर, आम्ही तुम्हाला माहिती आहे आम्ही रोज सजात आहे. तुम्ही आता परवा माझ्या इथं आलता गावात.
अरे रोज जाऊन काय उपयोग नाही, काम दाखवायला लागतंय.
ते फक्त मॅडमला चालू आहे सर. तुम्हाला माहिती घरची परिस्थिती काय आहे.
माझ्या माझ्या परिस्थिती माझ्या एका कांड्यात करून
तुम्ही सांगा.
हे काय झालं? मला तर वाटलं होतं तर सिलेक्शन नंतर सगळं काही चांगलं होईल, आता सगळं काही नो टेन्शन. पण खरंच नो टेन्शन असं कधीही होत नाही. आयुष्य हे चॅलेंजेस मध्येच राहतं आणि वेळोवेळी तुमच्या समोर काही ना काही अडचणी येतच असतील आणि.
हे फक्त एम आर ई जी एस किंवा P M F M E किंवा फळबाग लागवड याच्या पुरतं मर्यादित नसतं. टार्गेट्स राहणारच आहे, हे आपल्या आयुष्याचा भाग आहे, समजून घ्या. आणि आपण त्यासाठीच पगार घेतो. पण खरंच प्रयत्न आपण करतो का? प्रयत्न करणं हे महत्वाचं. आणि ही गोष्ट फक्त एका मीटिंग पुरतं मर्यादित नाही. त्यानंतर ऑन फील्ड येणारे चॅलेंजेस काय असतात ते सुद्धा आपण एकदा बघूया. चला एका शेती शाळेतून.
हो, राम राम सरपंच, राम राम.
नमस्ते नमस्ते. खूप दिवसांनी आले.
अहो काय सांगू तुम्हाला, मीटिंगचा चार, त्यावर हे लोकसभा इलेक्शन, त्यात आमचा पुरा खसडा झाला बघा. इकडं जावं तर तिकडं बोंब, तिकडं जावं तर इकडं बोंब.
अहो, लोकांचे फोन उचला, लोक मला फोन करतायत, ठिबकचे पैसे आले नाही, माझ्या नावाने बोंबाबोंब करताय. फोन उचला, काय अडचण तुम्हाला?
अहो त्या गावचं नाव चांबरा, पण आपलं बघा चांबरे गावातले लोक सोडा, आपले पोरं रात्री नऊला जोपर्यंत दोन गोट टाकत नाही तोपर्यंत फोन करत नाही.
पण फोन तर उचला की तुम्ही. फोन उचलायला किती वेळ लागतो तुम्हाला?
अहो उचलत जातो, पण आता एक दोन असतात गावात.
झालं चालेल, पण त्यांना सांगा ठिबकचे पैसे आता मला शिवाय देता तुम्ही.
बरं मी काय म्हणत होतो, उद्या आपल्या गावात आहे शेती शाळा, वरिष्ठ येणार आहेत. लई मीटिंग मध्ये हसरा झाली बघा काल. तुम्हाला सांगतो, एक पंचवीस एक माणसं तरी गोळा करा.
सरपंच आहे का? वीस पंचवीस काय अख्खं गाव जमा करतो तुमच्यासाठी. तुम्ही कशाला टेन्शन घेता?
अहो एवढे उपकार करा लागा. हा येऊ का येऊ का उद्या येतो.
चालेल चालेल, मला काम आहे, हो ठीक आहे.
ओ पोलीस पाटील, राम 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 राम. अहो लई आठवण आली बघा.
राम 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 राम.
अहो काल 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 सर काल सरपंचाला भेटलो बघा, आज शेती शाळा आहे म्हणून.
बसा बसा. काय म्हणताय? बर बर
आज सरपंचाला फोन लावतोय, घरी पण जाऊन आलो. सरपंची बाई म्हणली आमदाराचा वाढदिवस आहे म्हणा.
बर.
अख्खा गाव घेऊन सर गाव आमदार गेला तिकडं गावात माणूस नाही.
अरे काय लेका. बर.
आता सात आठ माणसं तरी गोळा करायला का? आता पाच दहा दहा अर्ध्या तासात मी हे शेती शाळा.
अशी ब्याद आली म्हणा की तुमच्यावर.
अहो लई ब्यात काय, नोकरची ब्यात आली साहेब.
आता तुम्ही नेमका काय अडचण आहे मला सांगा तुम्ही.
आता शेती शाळेला सात आठ माणसं तरी गोळा करा. तुम्ही चार पाच जण, तुम्ही चार पाच जण वरिष्ठ येणार आहेत, नाहीतर आज माझं निलंबन पक्क.
बर, दोन मिनिट थांबा. अ राम्या, दोन चहा सांग साहेबांसाठी.
अहो चार राहू द्या, इथं काही पियाची सोय नाही, मी जातो महादेव मंदिराला, या लवकर.
बर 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 बर, येतो. दहा बारा माणसं घेऊन येतो बघा.
हॅलो साळवे साहेब, अहो कुठं तुम्ही?
हा अक्षय बोल ना.
हा या लवकर बघा. कुठं आले, निघाले का? गावात पोहोचलो मी.
हो हो, निघालो निघालो.
बर बर, या लवकर या, या महादेव मंदिराला या. हो बोसकरराव, अहो प्रगतशील शेतकरी, आता कुठं आहात तुम्ही?
हा, बोला बोला साहेब. इथं गावात आहे साहेब, तुम्ही कुठे आहेत?
अहो महादेव मंदिराला शेती शाळा आहे, सरपंचांना दगा दिला बघा.
बरं बरं बरं, काय आले का तुम्ही गावामध्ये?
अहो गावात आलो, महादेव मंदिराला कुलूप आहे हो.
बरं बरं, चहा बी घेऊन येतो आणि लोकांना पण घेऊन येतो सोबत.
या लवकर या लवकर, आज काय खरं दिसायला बघा.
हो, आलो आलो साहेब, आलो.
या या, पाटलाला पण सांगितलं, या लवकर.
ठीक आहे ठीक आहे साहेब.
हो साहेब, आलो मी, चालू करा.
अहो पाटील बरं झालं आले, ते बसकरराव येणार ते. बसकरराव आले गावातले माणसं, फोन करा बघा, दोन चार तरी माणसं बोलू द्या.
करतो करतो करतो, लगेच बोलवले तुम्ही.
आज लय आपलं आपला थांबा थांबा, आपले साबळे साहेब कुठं राहिले की?
येतील दहा बारा जण येतील बघा.
हो साबळे साहेब, अहो कुठं राहिले तुम्ही? या की लवकर गावात. अहो या लवकर बरं, या लवकर या. महादेव मंदिराला या, कोणी बी गावातल्या पोराला विचारा या. तरी आज आपण इथं शेती शाळेच्या दुसऱ्या वर्गासाठी जमलो बघा. आज आपले वरिष्ठ शेती शाळेसाठी गावात येणार आहेत. आपल्या गावातले आमदार गेले, आपल्या गावातले सरपंच बी गेले, आता आपण एवढे राहिलो. एवढं तेवढं सहकार्य करा, साहेब येणार आहेत. त्या साहेबाला तेवढे एक मदत करून तेवढे एक उपकार करू आपण आपल्या शेती शाळेचा.
अहो आमची लोक सगळी मदत करतील तुम्हाला.
अहो पाटील बरं झालं तुम्ही माणसं गोळा केली.
एक मिनिट,
एक मिनिट. अहो अरे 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 अरे.
एक एक मिनिट, एक एक मिनिट.
अरे रे बाळा, काय केलं तू?
आमच्या एक मिनिट.
दारू पिऊन आलायस काय?
आमच्या बंधुरायांची आहे वाळूची गाडी. आमच्या बंधुरायांची आहे वाळूची गाडी.
अहो धराव कोणतरी.
तरी गेली गाडी, तिकडून आली तहसीलदार साहेबांची गाडी.
अरे रामा, रामा, याला धरा जरा.
मला मिळाला साडी, मला पाहिजे साडी. एक मिनिट,
अहो पोलीस पाटील, या बाळासाहेबाला कोण बोलिलं? मागच्या शेती शाळेला यानं फार लगेच सगळा धिंगाणा केलता बघा.
अहो
अजून तीच वरीस मागच्यात आपण होतो, यावेळेस वरिष्ठ येणार आहेत.
अहो मला काय माहिती ह्यो पिऊन येणार आहे म्हणून. आता आलाय तर बसू द्या, चार गोष्टी तो बी ऐकल.
एक मिनिट.
अहो जाऊ द्या बघा, आता काय
बाळासाहेब
ओ रामभाऊ, याला जरा
करू आपण,
हाय हाय
आवरा
शेती शाळा सुरू करू.
बाळासाहेब.
वर्ग भजन येणार आहेत आपले. बरं आपले साहेब पोस्टर आणलं ते शेती शाळेचं? हा बघा बघा ते बघा बरं एकदा. हा बरं मी काय म्हणतो, शेती शाळा आपल्याला सुरू करायची अर्ध्या तासाच्या आत आपले वरिष्ठ येणार आहेत आज शेती शाळेला. आपण काय करू, शेती शाळा आपले सोयाबीनवर कीड रोग व्यवस्थापन कसं करावं. आता फुले कुसुम आली, त्याच्यामध्ये येलो मोजाईक पडतोय, पानं काय येलो मोजाईक पिवळी पिवळी पडायला लागले जरा जरा. तेवढे काय सांगायचे. हा बोला साहेब.
अरे मी गडबडी गडबडीत ते बॅनरच्या ऐवजी एका तळाटच घेऊन आलो.
आता तुम्ही ते तळाट आणला, आमचा तळ तळाट होईल बघा आता सगळा. आता ते काम करा, काहीतरी करा, ते दाटून लावा बघा पोस्टरचा. हा तुम्हाला तर माहित आहे वरिष्ठांना कालच धमकी दिली निलंबनाची. मी काय म्हणतो आज बघा तुम्ही, मी काय म्हणतो आपला शेती शाळेचा वर्ग चालू करू आपण. आता आपण काय म्हणत होतो बघा, हा पिवळा पिवळा येलो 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 मोजाईक.
अहो साहेब, आमचं पी एम किसानचं पैसे आलेले नाही.
हा तुमचं अहो पी एम किसान तुमचं हो.
अरे या बाळाला आवरा रे.
याला धरा बरं कोणतरी याला.
एक नंबर माणूस साहेब, एक नंबर.
हो साहेब, आमचं पीएम किसानचं पैसे कुठं आला बघा.
अहो का राठोड साहेब, तुमचे पीएम किसानचे पैसे आले का हो? आले ना. तुम्ही ते काय कोर्टात खातं काढलं ना? तुम्ही काढलं?
काढून साहेब.
अहो ते कोर्टात खातं काढा, तुमचे पैसे येऊन जातात, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
अहो ते पॅन कार्डात काय ते मॅडम म्हणतात असं तसं.
अहो मॅडम त्यांना मी देतो तुम्हाला, पैसे नाही आले तर तुम्ही थांबा आजचे दिवस. मी मी खिशातून पैसे देतो तुम्हाला. हा बरं आपण काय करू, इथं जमलो होतो शेती शाळेला, तुमचं काय राहिलं काका?
हो साहेब, मी काय म्हणतो, सकारामनं तीन महिने पहिले शेततळ खणलं होतं, त्याचे पैसे त्याले आले.
हा हा हा
एक वर्षा पहिले ड्रीप केलं होतं, आतापर्यंत पैसे दिले नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
साहेब एक नंबर माणूस आहे. साहेब एक नंबर माणूस आहे. साहेबांना कोण नसले ना पाडी पाडी.
अरे लगा, इथून गप बस, नाही तर एका ठोक्यात आउट करीन तुला.
साहेब साहेब येणार आहे वरिष्ठ, आपणच बघू आता. वरिष्ठाचा वरिष्ठ झाले कॅन्सल, त्यांची मीटिंग लागली ऑनलाईन. आपण बघू आता शेती शाळा करून घेऊ. हा? तर मी काय अहो अहो,
हो, पैसे,
हो, ते पैसे भेटतील साहेब.
ती केंद्र शासनाची योजना, ती राज्य शासनाची योजना.
साहेब भेटतील तुम्हाला नियोजन. साहेब सगळं सांगाले, ऐकून घ्या ते साहेब.
मी सांगतो तुम्हाला, आपल्याला शेती शाळा आपण आज करायचं ग्रामसभेत करू द्या.
ऐकून घ्या ना तुम्ही.
हो साहेब, ते पापड मशीनला अर्ज केला होता, त्याचं बघा की काही काय झालं त्याचं.
मॅडम तुमचं अहो बरं, सावळे साहेब सांगतील, यांनी त्याच्यात लय काम केलंय.
अहो बघा लवकर, किती वेळ लावताय.
मॅडम, ते मंजुरीसाठी दिलेलं आहे, मंजुरी आल्यानंतर तुम्हाला कळवतो.
बरं, बघा बरं.
अरे साहेब कव्याला पैसे देतील, नुसती फिरफिर फिरफिर लावली आहे.
ते दरवेळेस असंच म्हणते, तेच राहते.
अहो, दरवेळेस तेच असते यांचं.
अहो, काय तोंड बघून काम करताय काय?
कापसाचा अनुदान आला नाही.
बाळासाहेब, बाळासाहेब एक नंबर माणूस आहे.
हात जोडतो.
हो, इकडे इकडे.
बरं, आता काय आपण काय करू इथं आपल्या शेती शाळेचा वर्ग घेऊ. हा?
साहेब साहेब, माझ्या कापसाचा अनुदान आला नाही.
त्या
पाच हजार.
कापसाचं सोयाबीनचं अहो
अहो, तुम्ही ते पीक पेरा पीक पेरा नोंदवला होता का? ही पीक पाहणी म्हणून आणि मग कसं आलं नाही?
हो, केला झाला. काय माहिती, फक्त आमचंच नाही आलं.
बरं बरं, काय साहेब?
सर्वांना सगळ्यांना आले.
तुम्ही काय बी काळजी करू नका, तुमचं काम चालू ठेवा. लोक अशीच असतात.
लोक असं करतात, लोक असं करतात. अडथळे आपण काय आपण काय करतात, आपलं काम चालू ठेवा.
तुम्ही तुमचं काम चांगलं करताय, तुमच्या पद्धतीनं काम करा.
कोटीचा निधी मिळतो
चला आता पुढच्या शेती शाळेला भेटू आपण. बाळा, चल, तुझी संध्याकाळची परत सोय लावतो.
तर याची तुझी सोय लावता लावताच आमचं सगळं ताणतणाव वाढून जातं. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण काय करू शकतो? आयुष्यातले चॅलेंजेस आहे, ताणतणाव आहे, पण काहीतरी उपाय असेल ना. जर आपल्याकडे प्रॉब्लेम आहे तर सोल्युशन सुद्धा आहे. तर प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने ताणतणावातून मार्ग काढायचा प्रयत्न करतो. तर आपलेही सहकारी शेतकरी असू द्या, असिस्टंट असू द्या, टीओ असू द्या किंवा तुम्ही कोणत्याही लेवलला असा, चॅलेंजेस आहेत आणि त्याच्यासाठी सोल्युशन सुद्धा आहे. तर आपले मित्र जे आतापर्यंत आपल्या सोबत होते ते ताणतणावापासून मुक्त होण्याकरिता काय करत आहेत, चला बघूया आता त्यांची काय चालू आहे.
तर मित्रांनो, आपली आता ओळख झालेलीच आहे. तर तुम्हाला या कोर्स करून काय काय अपेक्षा आहेत? हां, तुम्ही सांगा बरं.
सर, टेन्शन जायला पाहिजे, टेन्शन.
मॅडम, तुमचं काय म्हणणं आहे?
सर, लई तणाव आलाय बघा, पोराचं शिक्षण सगळंच आलंय.
तुमचं काय म्हणणं आहे?
काय लय कर्ज वाढलंय सावकाराचं, काय सांगायचं.
तणावमुक्ती पाहिजे.
आपण काय करणार आहेत आता, एक छोटीशी प्रोसेस घेणार आहोत. सगळ्यांनी मांडी घालून बसूयात. तर हात मांडीवरती, आकाशाच्या दिशेने उघडे, एक साधारण श्वास आत आणि बाहेर. तीनदा आपण ओमचा उच्चारण करणार आहोत. तर ओंकारासाठी एक खोल श्वास आत, एक छोटंसं मेडिटेशन करणार आहोत आपण. पूर्णपणे लक्ष आपल्या श्वासाकडे घेऊन जाऊया. श्वासाची गती मंद होत चालली, त्याकडे आपले लक्ष घेऊन जाऊया. पूर्णपणे लक्ष आपल्या श्वासाकडे, पूर्ण लक्ष आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये घेऊन जाऊया. शरीरामध्ये ज्या काही वेदना संवेदना जाणवतात त्याकडे आपण पूर्ण लक्ष घेऊन जाऊया. हळूहळूपणे आजूबाजूच्या वातावरणाशी एकरूप होत डोळ्यासमोर डोळे उघडूया. कसं काय वाटते? खूप छान वाटते. मित्रांनो, तीन प्रकारचे आहार असतात. एक असतो सात्विक आहार, दुसरा असतो राजसिक आहार आणि तिसरा असतो तामसिक आहार. तर आपण सात्विक आहार घेतला पाहिजे. राजसिक आहार जे की राजा महाराजा पूर्वीचे जे खात होते ते राजसिक आहार होता. तामसिक आहार जो की मांसाहार, जे की लोक तापत असतात मांसाहार केल्यानंतर. आणि आपण कुठला आहार घेतला पाहिजे तर सात्विक आहार आपण घेतला पाहिजे. श्वासाचं महत्व, आपल्या नाकाद्वारे आपण किती टक्के शरीरातील घाण बाहेर फेकली जातो? बरोबर आहे. तर आपल्या नाकाद्वारे आपण शरीरातील नव्वद टक्के काय घाण बाहेर फेकली जात, घाण बाहेर टाकतोय. त्याचबरोबर आठ टक्के मलमूत्राद्वारे आणि एक ते दोन टक्के डोळे आणि कानाद्वारे बाहेर फेकले जाते. दिवसातून पाणी पाच लिटर पिलं पाहिजे. त्याचबरोबर जेवणाच्या पूर्वी अर्धा तास आणि जेवणानंतर अर्धा तास पाणी प्यायचं नाही. तर तुम्हाला आता आहे ना ह्या कोर्स करून काय काय अपेक्षा आहे मला एक बाईक पुन्हा एकदा सांगा बरं.
त्यांचं टेन्शन जायला पाहिजे. ताणतणाव खूप होतो.
जे शेतकरी लोक आहेत का नाही, त्यांनी बुवा संध्याकाळी भजन केलं किंवा कीर्तन केलं, त्यातून ते स्ट्रेस फ्री होतात. किंवा जे स्टुडंट लोक आहेत ते स्टुडंट लोक काय करतात, स्ट्रेस स्ट्रेस फ्री होण्यासाठी की मेडिटेशन, योगा करतात. जे विद्यार्थी दशेतील असतील तर त्यांच्यासाठी योगा आहे, एक्सरसाइज आहे, ट्रेकिंग आहे. ज्या त्याचा आनंद वेगळा आहे. मित्रांनो, life is a full of problems. Problems are not permanent, but life is permanent. So face your problems with confidence and enjoy your life. प्रत्येकाने आपापला आनंद वेगळा आहे, तर त्याचा त्यांनी त्याचा ज्याचा त्याचा आनंद शोधला पाहिजे आणि आपापली लाईफ आनंदी कशी जगता येईल याकडे लक्ष द्या. दिलं पाहिजे.
तर मित्रांनो, आपण इथे बघितलं की प्रत्येक ज्या कोणत्या फेजमध्ये तुम्ही असाल, विद्यार्थी दशेत असाल, कुठे नोकरी करत असाल, शेतकरी असाल किंवा जे काही असाल, तुमच्या आयुष्यातील प्रॉब्लेम सॉल्व्ह करायसाठी, तणावमुक्तीसाठी काहीतरी मार्ग तुम्हाला शोधावाच लागतो. कोणासाठी तो भजन कीर्तन असेल, कोणासाठी विरंगुळा म्हणून कुठे फिरायला जाणं असेल, ट्रेकिंग असेल, कोणासाठी स्पोर्ट असेल, तर कोणासाठी मेडिटेशन असेल. या सगळ्याचं तुम्ही तुम्ही तुमचं ठरवा की तुम्हाला तणावमुक्तीसाठी काय मदत करताय आणि त्याचा उपयोग घ्या आणि सुखी आणि सुंदर आयुष्य जगता येईल याची मी तुम्हाला शाश्वती देतो. आम्ही सगळे मिळून तुम्हाला शाश्वती देतो. Thank you, thank you.